पोटच्या मुलाला जीवदान मिळावं म्हणून लोटांगण घालून प्रवास. नवस पूर्ण करण्यासाठी अमरावती ते वैष्णवी माता ते कन्याकुमारी लोटांगण. रावेर तालुक्यातील खानापूर गावावरून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरून वाहने भरभर पुढे जात होती. वाहनांच्या दिशेनं रावेरकडे अमरावती येथील देवीदास थोरात नावाचा व्यक्ती या वाहनांच्या गर्दीत लोटांगण घालत रावेरच्या दिशेनं जात असल्याचं बघायला मिळालं. वाघोड येथील मोंट्री शर्मा महाजन यांनी त्यांची विचारपूस करत त्यांना खानापूर RTO जवळ चहा पाण्याची सेवा दिली. तेव्हा वडील भावाला मिळालेल्या जीवदानासाठी लोटांगण घालत नवस फेडत आहोत, अमरावती ते मा वैष्णवदेवी ते कन्याकुमारी लोटांगण घालणार आहोत, अशी माहिती लोटांगण घालत असलेल्या देवीदास थोरात यांच्या मुलीनं लोकनायक न्यूजशी बोलताना दिली. देवीदास थोरात यांचा मुलगा दुर्गेश थोरात याला विद्युत लाईनचा करंट लागला होता. दवाखान्यात उपचार सुरू असताना डॉक्टरांनी मुलगा वाचणार नाही म्हणून सांगितलं. तेव्हा त्यांनी मुलगा दुर्गेश यास जीवदान मिळावं म्हणून मा वैष्णवदेवी मातेकडे साकडं घातलं होतं. लोटांगण घालत तुझ्या दारापर्यंत येईन असा नवस त्यांनी बोलला होता. ही इच्छा पूर्ण झाल्यानं नवस फेडण्यासाठी देवीदास थोरात परिवारातील काही दिवस मुलगी तर काही दिवस पत्नीला सोबत घेऊन लोटांगण यात्रा करत आहेत.
आम्ही अमरावतीहून आलो आहे वैष्णोदेवीला. नवस ठेवला होता.
गेले होते. हां.
भावाला करंट लागला होता. त्याला डॉक्टर म्हणले की तो वाचणार नाही, म्हणून पप्पाने नवस केला होता, तर तो वाचला, म्हणून आम्ही वैष्णोदेवीहून आता कन्याकुमारीला जातो.
किती दिवस झाले चालू आहे प्रवास?
9 महिने झाले.
आणि किती दिवस लागणार आहे?
आता अजून 8 महिने लागतील.
बरं. भाऊ किती वर्षाचा तुमचा?
भाऊ 16-17 वर्षाचा आहे.
नवस केला होता भावाला जीवदान मिळण्यासाठी, त्यासाठी हा प्रवास चालू आहे.
हां. होय. हां.
बरं.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर.
Loknayak news.